नगरी फेमस दूध सार मसाला, दूध आमटी मसाला. क्रेझी.
सोड ते सोड त्या जनता आता ते
मस्तपैकी दूध आमटी.
जाय नसणार.
म्हणून मला सांगितलं तर घे.
कर हा म्हण.
ती मध्ये मसाला आत राहिल्या मला इंद्रायणी भात चांगला होतोय, खावासा वाटतोय म्हणजे.
बिक्री पोर गाणं आणि तुझा राईस आता तीन किलो.
चौकात वगैरे तर सध्या श्रावण चालू आहे आणि नॉनव्हेज वगैरे काय चालत नाही, म्हणजे आम्ही तरी खात नाही नॉनव्हेज श्रावणमध्ये. आणि तर प्लॅन पोरं काय बोलली, व्हेजचा प्लॅन करूया. मग शाजीचा बड्डे होता त्या दिवशी आणि त्यांनीच पार्टी दिली आहे. तर बोलले राधानगरी स्पेशल, आमच्या राधानगरी तालुक्यात भरपूर फेमस आहे दूध आमटी, तर तीच बनवायची आणि पनीर मटर मसाला भाजी बनवायची. तर दूध आमटी मला वाटते भरपूर कमी लोकांना माहीत नसेलही, तर व्हिडिओ त्यासाठी नक्की कंटिन्यू करा. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवरती. सुरू करूया आजच्या का नव्या व्हिडिओला. साहित्य घेऊन चौकात थांबल्यात. हे दुधाचं कॅनच घेऊन आलाय, पाच लिटर आहे, अर्धी तरी भरली काय? हा. आणि पाऊस तसा नाही पण ढग धरलेच, त्यामुळे जागा नाही. मग ठरलं भरतच्या घरी करायची पार्टी. घेर आणि मस्तपैकी चूल पाठची ही पाठीमागं चूल आहे पेटलेले आहे. आणि मनी माऊ वाघासारखं दिसते रे.
राव एक नंबर एक याच्यापेक्षा रेग्युलर सोडलेलं आहे.
पाच लिटर मर्दा मावत
ये चिन्या.
खोबरं कसं कापायचं बघा मित्रांनो, तर असे खोबरं कापायचं.
काय
मीठ मीठ घालायचं नसते ना त्यात.
आपण व्हेज भाजी असते की ते
तेच पाणी जसं आटत तसं ते सुकं भाताला चिपकून तसंच राहते ते.
मग ते दुधाला हे नाही लागणार ती इकडं.
लागते.
मला लांब होत नाही
हा बरोबर ठेवणार आहे.
आज जळके न्यायची म्हणजे काय केलं काय माहित.
एक मीठ लावायचं ताटाला
नॉनव्हेज आणि लागणार.
आणल्या नाही. हा उद्याला जरा मला फोन लावून द्या
तो रे मसाला बिसाला कर तुझा करीस तवर
होय तेच की.
मला अजून माहिती
ए जायफळ माहित नाही तुला.
वर्षीपर्यंत आहे. झडगे असं काढला बारीक.
नाही का पिशवीवर ते कांदा आणून ठेवलेलं. ह्यो पनीरला आणला आणि ह्यो दूध आमटीला पाहिजे.
वडा घालतोय वा. एक दिवस कोणी सुनील बटाट्याचा मसाला करून बनवायचा ते. ते बंगाल्याचा
आणि जरा दही आणून.
अरे तिकडं म्हणले दूध जर उकळायला लागलं तर म्हणून ग बसला.
होय तिकडे कोणाचं लक्ष नाही देत आता.
बांबड्या झाड्या ती लाकडं आपण आणायच्या काय असं काय तुम्ही पुलाव करूया म्हणजे बिर्याणी ना तरी व्हेज अशी करूया करतोय म्हणजे मग करा आता म्हणतो आता दूध आमटी कसली आली बघा नाही त्यामुळे आम्ही
होय होय. दूध चांगला होतोय रे वास. कुठायचं सांग रे ब्या काढू.
हे असू दे.
सुन्यान पाच भाकरी करायला सांगल्यात. चार कान जाऊन बुकना पाडून यायचा आता पाच सहा दिवस एक सारखा जातोय मी.
ताकद राहील नाही रे. वाघ्या इकडे काय म्हणते बघ म्हणजे तुझी.
रोया.
काढणार की कापणार नव्हतं त्याला. हिरव्या कच्च्या पण धडकी घेत्या आणि बटाटो कुस्करत्या. आणि हॉटेलमध्ये झोपाय नाही अलाउड नव्हतं कुणाला. लॉकडाऊनला जे राहिले ते तसे.
कांदा, टमाटर, मगज, काजू कणी, आपला काजू, तीळ.
आणि नुसतं हे नुसतं कलेजा आणलं की नुसता कलेजा. होय.
आणि मला बोलवू नको
अरे तू
मला सांगायला
खरं एवढं क्वालिटी येते खरं त्याला हलवा.
नुसतं कापत्याचा किती ताण.
हा घालूया आता वल्ल थोडा, त्याचा काय विषय नाही.
मग त्याला तिकडे लागणार अजून त्याला तेवढा आहे बरं.
तिला जरा केलंस की नाही, हल्लोस की नाही.
मध्ये मसाला आत राहिल्यावर काय होईल तुझा आता?
हम्म, टोमॅटो पण टाक.
पाणी जरा मारायचा का?
काय नाही त्याला दिसत नाही होय ते झाडग्या.
हम्म, पिसतंय त्याच्यामध्ये ते.
पप्पाची भेजी.
लय टाकू नको.
नाही नाही, गोकुळ क्वालिटी आहे, बाकी जास्त क्वालिटी नाही.
महानंदा जरा हे मोठ्या मोठ्या सांग मदर डेअरी महानंदा या त्यांचे बावीस रुपये तीस रुपये लिटर हो.
डीजीसी आहे एक. तिन्ही झाड.
ते कुठं जाईल दूध?
मग तेच की म्हणलो, सिटी लाईनला ते करतील हो झाडगी.
आपल्यातलं मसाला टाकू दे.
एकतर कमिशन वर.
टाक किती कुर्मा मसाला कशाला टाका म्हणजे तो
बाकी दूध राहत नव्हतं लोक.
ते लावत्यात थप्प्या.
कप्प्या तेवढ्या कप्प्या व- व चढवायच्या गाडीत आणि तेवढ्या उतरायच्या लोकांना.
मग टाक किती सगळे पाकिट.
जी आमटी होती सुनील, काय भाज्या ती दूध
बास म्हणून तुझा एवढा तुला.
कारकारवायला जरासं पाणी होत म्हणा की
म्हणजे एवढी चव आली की त्याला जबरदस्त.
काय नाही आम्हाला पाणी. लाकडं चांगले आहेत, जाळ फक्त नाही.
ए झाडग्या.
पुढे आहे का काय ह्यात बनावे इकडे.
मला सुक्क भरडा लागला तू.
वास मारतोय मस्त.
वास येते.
कर हा म्हण.
ते काय उलटले रे पाणी?
चालते चालते.
हम्म, आता ह्या फडक्यामध्ये हे खोबऱ्याचा रस गाळायला पाहिजे.
जाऊ कसं.
ए विघ्नेश,
साखर घालून पनीर खावी चांगलं आहे.
थांब थांब, दाखवी याला एक हे दाखवतो.
पनीर लागते ते क्वालिटीचं लागते.
थांब, दाखवतो सगळं धरायचं इकडे.
खायचं काय काय माहिती.
जरा तळून
जरासं हे टाकायचं, चटणी बिटणी टाकायची, जरा तळायचे.
नाही, त्याला कसं चिवी लागते. आता देत.
बस ले.
ओके, ए इकडे ते बघ, कुठल्या कंपनीचं आहे ते?
खायला लोक
काय खायत नाही लय, खात्यात लय म्हणून त्यांनी काढल्या दोघे.
बटर.
काय हे?
आमची तपा नाही अजून.
अगं दोन किलो पावडर घेतलं.
आम्ही टेस्टिंग करतोय. मस्त आहे, बरं अच्छा बनाया रे.
आणि मग काय म्हणली माहित आहे, झाडग्यान तीन किलो पाच किलो आणलेलं, तीन किलो आणलं. म्हणून मला सांगितलं तर घेतलं असतं तर श्रावण बनवलेलं पण चांगलं.
गावात कधी घालते सांगित नाही.
काय मीठ काय पाहिजे तेवढं टाक तुला लागणार तेवढं.
भांड घेऊन घेऊन होतं जरा एकटा मजा नेलो मी आबा आजारी आहे तर.
लागतंय.
तुम्ही विकत आणलं.
हे काय
चटणी ना.
डोक्याचं काढते होय ती.
काय तिची बना.
तळेवडकरांनी कामोडकरांनी बुक्का केला.
जळायची नाही ना?
पाक बुकना केला म्हणतात.
जळते कशाला मर्दा एवढं तेल असेल तर
सुन्या काय म्हणताय, मरळ कसली आहे का नाही त्यातला मरळ हॉटेलाच्या त्या पाण्यात बंद.
कधी?
कडगोडे.
कलर बस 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 बस.
आगा गोडी येणार की काय?
कलरसाठी होते ते.
चालेल, आता हा जा- हे तुमचं आहे ना?
एक माणसाला लावून त्यांनी काही सगळ्यांच्या भाकऱ्या गोळा करून शिवा खायच्या.
त्यात आहे.
मांड्या ठेवले बारक्या. टाक टाक, तिखट लावली जरा.
तर आता बनवूया दूध आमटी.
पाव किलो पन्नास रुपये कुर्रा.
महाग.
काय?
हे ग्रीन पीस.
दूध आमटी साहित्य म्हणजे दूध, तेल टाकले,
आणि फ्लॉवर टाकायचे.
फ्लावर आणतो मी, बटाटो आणि वाटाणा.
बटाटा, कांदा, टोमॅटो, पनीर काय ह्याच्यामध्ये नाही आहे, आणि नारळाचं दूध आपलं पिळून घेतलेलं,
काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे फ्लॉवर मी गेलतो लेट
आणि ते पावत्या विंट्या
आणि जायफळ
पाण्यात
हे वाटत सोमवारी.
आणि पक्की चटणी. त्यामध्ये चांगली हिची चटणी घरगुती टाकायची नाही, कारण मीठ असतं त्यामुळे दूध फाटतंय, त्यामुळे हे घ्यायला लागतं.
सोमवारी मोठे
आणि मेन म्हणजे हे
सपत नाही.
राधानगरी फेमस दूध सार मसाला, दूध आमटी मसाला.
काय ते दूध आमटी करून नुसता भातच खायला. लय मी लय जत्रा करून आणि मी पाक सगळं म्हणतोय, खरं लिहायच म्हणतोय, मला लिहून चालत नाही, ते लिहायच नाही. आणि म्हणा मी अजून बारका.
पोरगी आहे की नाही ते पण घेतो.
राजान बटाटा कापला की मस्त बारीक कापायचा,
बारकी पण आता आहे की नाही बालवाडीत?
बारकी तर लय चला
जरा बारीक कापायचा होता.
बारकी पण आता मी शाळेत जातो मी पोरगीला घेऊन बसायला सगळं लिहिते ती बसते, बनवून चालणार नाही.
अरे चटणी जास्त आहे, मीठ चटणी जास्त आहे. शास्त्रज्ञ नाही ही, काय हुशार नाही ही, ही अशीच म्हणा.
नाही, मॅगी उशी आहेच ह्यातले कधी आणि गंडव गंडतच नाही. आता हे तुझ्या
हा मसाला तुम्हाला फक्त राधानगरीमध्येच भेटेल, बाकी कुठे भेटणार नाही.
नाही उडगी झाला असता रे.
तर हा प्रति एक लिटरला एक हे
पूर्ण फुडकी,
तीन दिवस राहिला, एक दिवस गेला असता रे.
आहे, एक पॅकेट.
पूर्ण फुडकी
पेरू काढाय गेला
हा
पडते का त्याला?
दोघं जण तिथंच आणि तो पटकीन जवळ आला.
रिनी बिनी सगळी होती.
सगळी होती.
नंतर टाकायचं
आता आली बघ.
हे टाक.
काय
हं?
काय चुकच नाही दोन्ही पण तशा आहेत त्या पोरी.
नारळाचं पाणी
तिन्ही पण आता म्हणलं तर तशा रवी.
तिन्ही
जराशी.
टाका बी
हा
पुरा अंधार आहे, वैरण बिरण सगळं गचकांड आहे तिथे.
दिवस राहिलं तर घट व्हायला नव्हतं थोडं शरीरात ते हे होतं ब्लड. ते साप चावला की नाही ब्लड चढवायलाच लागते शंभर टक्के.
तर दिवाळीत
उकळी आल्यानंतर आपल्याला जायफळ टाकून घ्यायचं.
आणि काय करतात माहिती काय मग एवढ्या एवढ्या बाटल्या तर बस तीन टाइम राहतात का त्या अंगातला आणि तिथं ठेवायचा आणि ते ता- तासा तासा बघायचं हलवून.
होय की मग पातळ होतंय.
तेच तर काय लागणार मर्दा त्यांच्या.
तिथे वर्गातलं पोरगं जे आहे
कसं होते?
आपण थंडी वाजून जे आली याला कोणी
थांब थांब थांब, आणि काढून आपण काय भ्यायचं बियचं नाही.
टाकू. टाक. ते काय कुठला पीठ काय आणलं सुन मला पीस आणला जागेने वरचा.
काय आणले रे मला हे झडग्या असू दे
मला मग
मला दिलेस मला वाटलं.
की.
काय घालतो केशाने दिसते आणि जर मी मेला तरी माणूस कधी आणून परत वार्डमध्ये ठेवतात.
काय मग
झडग्या सोड ते सोड.
त्या खाट वाटत.
त्या जनता आता ते दूध बंदावाली म्हणजे नुसते सेटल
नुसतं हलवायचं आता.
जरा.
नागली संडास केलेली बाबा
हलवत राहायला लागतंय,
अरे उकळ्या आम्ही
बाबा एवढी रूम आहे
काय होत
ती पाच सहा
आणि
नाही.
वेळा केली ती.
आत वराळत्यात
काय करायला लागते म्हणजे हलवत राहायला लागते अशी हे,
असं नुसतं हलवायचं नाही, त्याला ठेवायचं नाही,
तुला काय म्हणतात
नाहीतर
हलवत बसायचं,
चलगी काय म्हणतात रे?
असं ठेवलं की नाही फुटतंय ना.
फुटतंय मध्ये.
मस्तपैकी दूध आमटी.
तुला का नाही दचकाला आणि मेली.
झालं तिथलं.
ती राहू दे, आमच्या मम्मीच्या साईडला होती.
बाईच.
बोलायला लागली
सर हाय द्या.
सकाळी म्हणजे सकाळी ताटच
तेच बँडेड न बँडेड न ते पाय काढले.
एवढंच घट करायचं.
मग मला ऐकून म्हणजे मी जखमी होते तेव्हा विचार केला म्हणला आणि ते पण मला येते पण आता त्यांच्या शहरामध्ये मला दुसरा डॉक्टर घेतच नाही.
भरणार आहे आता हे.
जर हप्त्याला
काय विषय लागला
जरासं लागलेलं म्हणते पायाला.
रोड चावलेला तर औषध मारायला गेलो म्हणजे घरी औषध.
मस्त ये की तरी एक किलो पनीर घातले, असू दे, खातील बुक्का पाडत्यात. मस्तपैकी बसले.
हे घे अर्धी भाकरी.
काय केलंय, भात पण शिजवलाय. बापरे, भरपूर भात आहे रे. सांगतोय काय, वाट्या पार्सल करा, वाट्या पार्सल करा.
वाटी
भात.
सांगतो तिकडे द्यायची.
ए दाद्या ते मिठाची
परत परत घ्यायची नाही. शाजी, त्यात पाणी मारून तिकडे ठेवूया भांडे या. आणि तिकडे वाढाय कोण सारखं सारखं जाणार, भरून ठेवूया की त्याच्यात नाही.
हे भात टाक ना. आणि मीठ सगळ्यांच्या पत्रावळी घ्या.
ते नित्य हेच घाल ते माग ती घेत्या तिकडे टोप.
मला म्हणला तेवढा तुम्हाला पण म्हणेल तसाच.
त्या
तर मीठ नंतर न घेऊन मस्तपैकी टाका, जेवढं जास्त टाकेल तेवढं चांगलं हो. टाकू घ्यायच्या.
मग टाक की, त्यात काय होतं?
नको नको खाली सरड्याला.
हा, चाल जरा.
थांब, पहिले ढवळूया.
टाकते व्हय ते. आपल्याला दूध आहे काय, थंड दूध आहे.
तर ही होती श्रावण महिन्यातील दूध आमटी आणि पनीरची भाजीची पार्टी. तर तुम्ही कधी अशी दूध आमटी खाल्ली आहे का, नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतोय. तर भेटूया अशा एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.